मोदय अभिनंदनाचा प्रस्ताव एकमतानं व्हायलाच पाहिजे झाला आपण मांडला आता आपला अधिकार आहे पण थोडी मनातली वेदना फक्त सांगतो ही जी कार्यक्रम पत्रिका आहे त्या कार्यक्रम पत्रिकेमध्ये विधान परिषदेचा विरोधी पक्ष नेता आहे पण विधानसभेचा नाही <laughs> मानवंदनेमध्ये मानवंदनेमध्ये बोलत नव्हतं अद्याप पर्यंत आता बोलणार आहे तुम्ही करा नाही ते करू नका आता तोंड सुद्धा पुढे जाऊया आणि मानवंदनामध्ये झालं नव्हे अजूनपर्यंत गप्प होतो आता काय होणार आहे फार फार सभागृहाच्या पटलावर ठेवणे संसदीय कार्यमंत्री अध्यक्ष भास्करराव जाधव साहेब आता आपण पुढे जाऊया एक मिनिट ठीक आहे आता मला हे काय ह्याचा उल्लेख मला काय सभागृहात करायचा नव्हता परंतु आता भास्करराव जाधव साहेब मला हा कदाचित अवगत करून द्यायला लागेल सभागृहाला महाराष्ट्र विधानसभा ही चोवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला अस्तित्वात आली सात डिसेंबरला या सभागृहाचं पहिलं अधिवेशन झालं आणि पावणे चार महिन्यानंतर पहिल्यांदा माझ्याकडे विरोधी पक्ष नेता निवडी संदर्भातलं पत्र आलं त्यामुळे चार महिने जेव्हा तिकडे लागतात तिकडे अडीच तीन महिने लागणं काय फारसं मोठं बाब नाहीये आपण पुढे जाऊया चला चला पुढे जाऊया